शाळेत पर्याय ए आणि पर्याय बी असले प्रश्न सोडवत असताना कधी विचार केला होता का की पुढे जाऊन हेच पर्याय तुमचा बँक बॅलन्स ठरवणार आहेत? नाही ना? बरं, आता थोडं फ्लॅशबॅक मारू. IPL आला की तुमचा मोबाईल डेटा युसेज का वाढतो? कारण टीम लावायचं डोकं चालवण्यापेक्षा कोण जिंकतंय याचा अंदाज लावण्यातच तुमचा पॅक गणतो. Dream11, My 11 Circle, Gamezy सगळे एकच पानं आणि या पानात असतं जिंकण्याचं स्वप्न, पण फक्त रांगोळी एवढंच खरं. धोनी, हार्दिक, विराट हे सगळे फक्त जाहिरातीतले तुमचे पार्टनर असतात, तुमच्या बँक बॅलन्सचे नव्हे. टीम लावा, कोटी जिंका एवढं सोपं असतं का राव? मग नासाचं गणित बाजूला ठेवा, IPL बघा आणि टीमच लावा, कारण तुमचा नाद गेमचा नाही तर भ्रमाचा आहे. 1 कोटी जिंका म्हणायला भारी वाटतं, पण Dream11वर 1 कोटी जिंकण्याची शक्यता इतकीच की तुम्ही पुण्याच्या लालबागेच्या गणपतीसमोर उभं राहून थेट चंद्रावर पोहोचण्याचा बेट ठरवलात. काय म्हणता? उदाहरण फार झालं. चला तर मग थेट गणिताकडे जाऊया. समजा मेगा कॉन्टेस्ट आहे, प्राईज मनी 5 कोटी, एंट्री 25 लाख टीम, त्यातली तुमची एक टीम, प्रॉबेबिलिटी 0.0004% एवढीच असेल. म्हणजे तुमची अंगावर वीज पडण्याचं प्रमाण जेवढी शक्यता असते तेवढीच शक्यता तुम्ही विनर होण्याची असते किंवा 1 ते 2 कोटी जिंकण्याची असते. आता समजा तुम्ही हुशारी करून 20 टीम्स लावल्या तर शक्यता ही 0.001% एवढी होईल. फार फरक नाही, पण बँक खात्यातला फरक मात्र भलताच दिसेल. एका टीमसाठी सरासरी खर्च हा 49 रुपये येतो. 20 टीम लावल्या तर एकूण खर्च 980 रुपये येईल आणि काही मिळालं नाही तर तो गेम नव्हे, आर्थिक होळी होईल. हातात काही नसलं की म्हणता एकदम जवळ होतो, पण तो फलंदाज फ्लॉप ठरला आणि मग ती चूक पुन्हा पुन्हा करता. नवीन टीम, नवीन ड्रीम आणि नवीन स्वप्न. Dream11मध्ये 22 प्लेयर्समधून 11 प्लेयर्स निवडायचे असतात. त्यात कॅप्टन, व्हाईस कॅप्टन, कुल कॉम्बिनेशन हे 7 कोटी 75 लाख एवढे असते. एवढं केलं तरच कोटी मिळण्याची थोडीफार खात्री असते. म्हणजे काय, तर शाळेत घेतलेले गणिताचे तोंड आता बँक स्टेटमेंटमध्ये दिसणार आहे. पण यात होतं काय, तर एखादा बाहुबली खरंच कोटी जिंकतो, त्याचा फोटो येतो, व्हिडिओ येतो आणि आपल्या मेंदूला वाटतं आपण पण होऊ शकतो, पण त्यातलं सायन्स लक्षात येत नाही. ती पोस्ट ही आशेची जाहिरात असते, आकड्यांच्या वाळवंटातल्या एका मिरेजसारखी. फॅन्टसी गेमिंग मार्केट आज 40,000 कोटी एवढे झाले आहे. पुढच्या वर्षी साधारण 60,000च्या पार जाण्याची शक्यता आहे आणि हे सगळं फक्त 1 कोटी जिंका म्हणणाऱ्या घोषणा ऐकणाऱ्या लोकांच्या खिशातूनच निघणार आहे. कारण हे व्यसन आहे स्पीडमध्ये पैसे घालवण्याचं, पण मिळण्याची गती ही कासवा इतकी सुद्धा नाही. म्हणून सांगतो, जरूर खेळा पण डोळसपणे. टीम लावा पण स्वतःला गमावू नका. जिंकाल तर thanks to luck, हरलात तर स्वतःला दोष देऊ नका, कारण दोष आहे त्या गणिताला ज्याकडे आपण शाळेत दुर्लक्ष केलं होतं. आता तुम्हीच सांगा की तुमचा Dream11चा आजपर्यंतचा अनुभव काय आहे. अजून असेच नवनवीन व्हिडिओवर माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.